मंडळी नमस्कार. मंडळी, अवघ्या काही दिवसावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. महाविकास आघाडी की महायुती या विधानसभा ठरवणार आहेत. तत्पूर्वी पितृपक्षात सर्वच पक्षाची यादी किंवा संभाव्य उमेदवारांची यादी प्रसिद्ध होणार आहे. अशीच एक यादी अजित पवार यांची 30 उमेदवारांची यादी Viral Marathi न्यूजच्या हाती लागली आहे. नक्कीच ती ग्राफिकच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आणि कोणता उमेदवार संभाव्य उमेदवार कुठे असेल ते सुद्धा या माध्यमातून आपण बघणार आहोत. अजित पवार हे बारामती विधानसभेसाठी, तर छगन भुजबळ येवला विधानसभा मतदारसंघासाठी संभाव्य उमेदवार असणार आहेत. दिलीप वळसे पाटील आंबेगाव विधानसभा, तर बीड येथील धनंजय मुंडे परळी विधानसभेसाठी उमेदवार असणार आहेत. हसन मुश्रीफ कागल विधानसभेमधून लढणार, तर नरहरी झिरवळ दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून लढणार आहेत. आदिती तटकरे या रायगड विधानसभेतून, तर संग्राम जगताप हे अहमदनगर विधानसभेमधून इच्छुक उमेदवार आहेत. दिलीप मोहिते पाटील खेड विधानसभा, तर बाबा आत्राम अहेरी विधानसभा या मतदारसंघातून लढणार आहेत. नितीन पवार कळवण विधानसभा, दत्ता भरणे इंदापूर विधानसभा, संजय बनसोडे उदगीर विधानसभेतून मराठवाड्यातली ही सीट आहे. इंद्रनील नाईक पुसद विधानसभा, तर मकरंद आबा पाटील वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभेचे इच्छुक उमेदवार आहेत. अण्णा बनसोडे पिंपरी विधानसभा, तर सुनील अण्णा शेळके मावळ विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार असणार आहेत. अनिल पाटील अमळनेर विधानसभा, तर अतुल बेनके जुन्नर विधानसभा नाशिकसाठी संभाव्य उमेदवार असणार आहेत. सुनील टिंगरे वडगाव शेरी विधानसभा, तर राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात त्यांची पुतणीसुद्धा लढण्यासाठी इच्छुक आहेत. राजेश विटेकर परभणी विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार असणार आहेत. नक्कीच तुमच्या भागातील अजित पवार गटाचे संभाव्य उमेदवार कोण असतील हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.